नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची अपडेट. लाडकी बहीण योजनेचे पैसे जसे जमा झाले तसे माझा निराधार बांधव हा दुःखी झाला होता, नाराज झाला होता की नेमकी आम्ही काय अन्याय केलाय. कारण मित्रांनो, सर्वसाधारणपणे लाडकी बहीण योजनेचे पैसे नियमित येतात. या संदर्भात राज्य सरकारच्या विरोधामध्ये राज्य सरकारला वेळोवेळी आपण निवेदनं दिलेली आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे वेळेत लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हावे या संदर्भात विविध मंत्रालयातील अधिकाऱ्यांशी आपण भेटलेलो आहोत आणि त्यांच्या माध्यमातून कोणत्याही पद्धतीने हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात वेळेत जमा झाले पाहिजे यासाठी आपण आग्रह धरला होता. आणि मी प्रत्येक व्हिडिओमध्ये 6 तारीख, 6 तारीख, 6 तारीख असं म्हणत होतो, परंतु अनेक लाभार्थ्यांना त्यावरती डाऊट होता की 6 तारखेला पैसे येतीलच का, कारण या अगोदरचे पैसे नियमित आले नव्हते. पण मात्र या माध्यमातून, या यूट्यूब व्हिडिओच्या माध्यमातून मी शासनाकडे, अधिकाऱ्यांकडे एक असा ठाण मानून बसलो की ती काही झालं तरी आमच्या लाभार्थ्यांचे पैसे हे 6 तारखेला जमा झाले पाहिजे. मी आमच्या तहसील कार्यालयामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी सुद्धा सांगितलं होतं की काहीही करा पण पैसे वेळेत जमा करा, नाहीतर पुढचं जे काही गोष्टी घडतील ते मात्र हे आंदोलनाच्या स्वरूपात असणार. आपल्या सबस्क्रायबर सदस्यांनी सुद्धा एक मेसेज टाईप केला होता की सर, 6 तारखेला जर पैसे आले नाही तर 7 तारखेला मी उपोषणाला बसणार. तर या ठिकाणी असे अनेक निराधार बांधव आहेत की ते निराधार बांधव आपल्या बाजून आहेत, ते आता स्वतःहून या निराधार बांधवांसाठी काम करायला तयार आहेत. कारण मित्रांनो, हे पैसे आपले हक्काचे आहेत, आपले स्वतःचे आहेत आणि ते आपल्या हक्काचे वेळेत जमा झाले पाहिजे यासाठी सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. तर या ठिकाणी 6 तारीख 12:30 वाजेपासून हे पैसे लाभार्थ्यांच्या खात्यात जमा व्हायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे तुमचे पैसे जमा झालेत किंवा नाही हे सुद्धा तुम्ही मला सांगायचं आहे. कोणत्या जिल्ह्याचे पैसे जमा झालेले नाही हे सुद्धा सांगायचे. ज्या जिल्ह्याचे पैसे जमा झाले नाही त्या जिल्ह्याचे पैसे कधी जमा होणार या संदर्भात मी आज नाही तर उद्या तुम्हाला 100% अपडेट देणार आहे. कारण मित्रांनो, जर एखाद्या जिल्ह्यामध्ये, एखाद्या तालुक्यामध्ये जर पैसे जमा होतात तर बाकीच्या जिल्ह्यांमध्ये, बाकी तालुक्यामध्ये का जमा होत नाही, हा एक चुकीचा एक ठिकाणी पद्धत आहे. पैसे सर्वांचे जमा झाले पाहिजे. तांत्रिक अडचण असेल तर ते आम्हाला सांगा. तर या संदर्भात आपण संबंधित कलेक्टर ऑफिस किंवा संबंधित अधिकाऱ्यांना विचारणार की बाबा नेमका प्रॉब्लेम काय आहे, त्या पद्धतीचं जे काही उत्तर येईल ते उत्तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटणार. पण मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतोय. कारण मित्रांनो, अखेर आपले 6 तारखेचे 1500 रुपये म्हणजे जून महिन्याचा हप्ता जमा झालेला आहे. अनेक लाभार्थ्यांनी एक दोन मेसेज केले होते की सर, आम्हाला पैसे आले पण कोणत्या महिन्याचे आलेले हे कळत नाही. एक लक्षात ठेवा, हा जूनचा हप्ता आहे. मी पुन्हा पुन्हा सांगतोय, हा जूनचा हप्ता आहे. कारण या अगोदर सुद्धा व्हिडिओमध्ये सर्व हप्ते आणि ट्रान्झॅक्शन आणि डेट या सर्व मॅच करून मी तुम्हाला दाखवलेले आहेत. त्यामुळे आत्ता जो पैसा आलेला आहे हा जून महिन्याचा हप्ता आहे. मी तुम्हाला एक स्क्रीन शेअर करतोय आणि त्या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल की किती लोकांनी मेसेज केलेले आहेत, किती लोकांनी कमेंट्स केलेले आहेत की आपल्याला या योजनेचे पैसे जमा झालेले आहेत. या ठिकाणी बघा, तुम्हाला दिसत असेल, मी स्क्रोल करतोय, बघा या ठिकाणी 1500 रुपये जमा झाले, 1500 रुपये जमा झाले. बघा या ठिकाणी यवतमाळ, त्याचबरोबर नाशिक, या ठिकाणी बघा असे अनेक ठिकाणी तुम्हाला पैसे दिसतात. बघा एक 1500 रुपये जमा, धन्यवाद सर, 1500 जमा, धन्यवाद सर, तुम्ही जी माहिती देताय ती खरी देताय वगैरे वगैरे. 1500 रुपये जमा जमा जमा, 1500 रुपये जमा, ओके ओके, अशा पद्धतीने खूप जणांना पैसे जमा झालेले आहेत. तर मित्रांनो, अशा पद्धतीने अनेक लोकांचे पैसे लाभार्थ्यांचे जमा झालेले आहेत. अनेक लोकांनी स्क्रीनशॉट शेअर केलेले आहेत, अनेक लोकांनी कमेंटसुद्धा दिलेले आहेत. त्यामुळे या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या लोकांचे पैसे जमा झालेले नाहीत त्या लोकांचे पैसे लवकर जमा होतील. तरीसुद्धा जमा जर झाले नाही, आज उद्या 3 दिवस लागणार, लक्षात ठेवा, 3 दिवसामध्ये सर्वांचे पैसे जमा होतील. तरीसुद्धा तुमचे पैसे जमा झाले नसतील तर कमेंट्स बॉक्समध्ये तुम्ही तुमचा जिल्हा, तुमचा तालुका टाकायचा आहे आणि तुम्ही त्या ठिकाणी मला सांगायचं आहे की बाबा पैसे जमा झालेले नाहीत. आणि ज्यांचं पैसे जमा झालेले आहेत त्यांनी सुद्धा कमेंट्स टाकायचे आहेत की पैसे जमा झालेले आहेत. म्हणजे निदान आपले जेवढे सबस्क्रायबर सदस्य आहेत ते माझ्या हक्काचे बांधव आहेत, मला ते सांगू शकतात, मी त्यांच्यावर बोलू शकतो, कारण तुम्ही आपल्या एका कुटुंबातले आहेत. आपण एक व्हॉट्सअप ग्रुप तयार केलेला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपचे मेंबर हे माझे मेंबर आहेत, लक्षात ठेवा. त्यामुळे त्या प्रत्येक मेंबरचे पैसे आलेच पाहिजे, महाराष्ट्रातील सर्वच निराधार बांधवांचे पैसे आले पाहिजे. पण प्राधान्याने मला ज्या लोकांनी फॉलो केलेले आहे, मला ज्यांनी सबस्क्रायबर केलेले आहे, माझ्या ग्रुपला जॉईन झालेले आहेत, ते निराधार बांधव माझे आहेत. त्यामुळे त्यांचे एकाचे सुद्धा पैसे राहिले नाही पाहिजे. जर काही अडचण असेल तर कमेंटच्या बॉक्समध्ये सांगा, त्यावरती 100% आपण उत्तर देण्याचा मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण मित्रांनो, आत्तापर्यंत जेवढेही मेंबर आपल्या ग्रुप व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झालेले आहेत, टेलिग्राम चॅनल असेल, व्हॉट्सअप चॅनल असेल किंवा सबस्क्रायबर सदस्य असतील, त्यांना मी जे जे काही सांगितलंय ते त्यांनी केलेलं आहे, त्यांना पैसे आलेले आहेत. एक कमेंटसुद्धा मला मी वाचताना मला आली की सर OTP verification झाला आणि पैसे आले. म्हणजे 2 दिवसापूर्वी त्यांनी OTP verification केलं आणि आज त्यांना पैसे आले. सर तुम्ही OTP verification करायला सांगितलं म्हणून मी तहसील कार्यालयामध्ये गेलो आणि माझे पैसे आले. बघा, म्हणजे एक लक्षात ठेवा, आपण जे काही सांगतोय ते तुमच्या भल्यासाठी असणार आहे. आणि राहिला मुद्दा हा एक, मला एक फोनसुद्धा आला होता की सर या ठिकाणी एक 5-6 वयोवृद्ध महिला आलेल्या आहेत, तर त्यांचं असं मत आहे की सर 1500 रुपये आले, बाकीचे पैसे कधी, थकीत पैसे कधी. मी पुन्हा एकदा सांगतोय, लक्षात ठेवा, मी एक पॉईंट लक्षात ठेवा, आपल्याला जे पैसे येतात हे पैसे पेन्शन स्वरूपाचे येतात, लक्षात ठेवा, महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा. हे जे पैसे येतात हे पेन्शनचे पैसे आहेत. आणि सर्वोच्च न्यायालयाचा एक शासन निर्णय आहे, एक निर्णय आहे की ज्या लाभार्थ्याला, निराधार बांधवाला राज्य सरकारच्या माध्यमातून, केंद्र सरकारच्या माध्यमातून पेन्शन दिली जाते, ती पेन्शन हे रिटर्न घेतली जात नाही. कधी रिटर्न घेतली जाते? ज्यावेळेस तो व्यक्ती मृत्यू पावतो आणि त्याच्या अकाउंटला ते पैसे तसेच राहून जातात, त्यावेळेस ते रिटर्न घेतले जातात. पण जोपर्यंत तो व्यक्ती जिवंत आहे त्या व्यक्तीला दिलेले पैसे हे राज्य सरकार, केंद्र सरकार रिटर्न घेऊ शकत नाही, कारण ती पेन्शन आहे.
पेन्शन रिटर्न दिली जात नाही. त्यामुळे जरी समजा आपल्या अकाउंटला पैसे पडलेले नसतील तरीसुद्धा आपले पैसे हे सरकारच्या तिजोरीमध्ये आहेत, सरकारच्या बँकेमध्ये आहेत, त्यामुळे ते पैसे आज ना उद्या आपल्याला मिळणार. आता इथून पुढे लक्षात ठेवा मित्रांनो, इथून पुढे ते थकीत पैसे कसे मिळणार यासाठी आता आपण प्रयत्न करणार, पण तुमची सर्वांची साथ मला पाहिजे. मला एक फोन आला होता रात्री, मी थोडंसं सांगतो. रात्री मला फोन आला होता की सर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले, आपले पैसे कधी जमा होणार, आपले पैसे. मला एक खूप छान वाटलं, म्हणजे आमचे पैसे नाही बोलले, तो काय बोलला की आपले पैसे कधी जमा होणार. तर त्यावेळेस मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की येतील, पण तिकडनं रिॲक्ट असं आलं की सर तुमच्या व्हिडिओने काही होणार नाही का, तुमच्या व्हिडिओमध्ये सरकारला जाग येणार नाही का. जाग आली मित्रांनो. बघा, मी 6 तारीख सांगत होतो, मी OTP verification करायला सांगत होतो, मी हयातीचा दाखला द्यायला सांगत होतो, मी उत्पन्नाचा दाखला द्यायला सांगत होतो, मी KYC करायला सांगत होतो, मी तहसील कार्यालयामध्ये जाऊन तुमची माहिती ऑन बोर्ड करायला सांगत होतो. शेवट 6 तारखेला पैसे आले. ह्याच आपल्या व्हिडिओची ताकद आहे लक्षांनो. पण ही ताकद कधी वाढणार, ज्यावेळेस जे जे लोक व्हिडिओ बघतात त्यांनी सर्वांनी सबस्क्रायबर केलेलं पाहिजे, सर्वांनी लाईक करायला पाहिजे, सर्वांनी कमेंट्स टाकायला पाहिजे, व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन झाले पाहिजे. एक लक्षात ठेवा, मी तुमच्यासाठी काम करायला तयार आहे, तुम्ही माझ्यासाठी काम करायचं आहे. काय काम करायचं आहे लक्षात ठेवा, सगळ्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. आपल्याला 1 लाखाचा टप्पा पार करायचा आहे, लक्षात ठेवा. आपल्याला जोपर्यंत तुमच्या बाजूने सोशल मीडियामध्ये आवाज उठवणारा माणूस तयार होत नाही, एक ब्रँड तयार होत नाही, तोपर्यंत काहीच होणार नाही. तिकडे बच्चू भाऊ कडू प्रॅक्टिकल स्वतः मैदानात उतरणार आहेत. आपण डिजिटलच्या माध्यमातून मैदानात उतरायला तयार आहोत, पण तुमची साथ पाहिजे. आपल्याला 1 लाखाचा जो टप्पा आहे हा पार करायचा आहे, म्हणून सर्वांनी सबस्क्राईबर करायचं आहे. सबस्क्रायबर कधी करा, ज्यावेळेस व्हिडिओ आवडतील तरच करा, नाही तर करूच नका, काय काम नाही. व्हिडिओ आवडत असतील, पटत असतील तरच लाईक करा, कमेंट्स करायची गरज वाटत असेल तरच कमेंट्स करा, नाहीतर इतर लोकांसारखं कमेंट्स करा, लाईक करा, सबस्क्राईब करा नाही. तुमच्यासाठी महत्त्वाची व्हिडिओ असेल, महत्त्वाची माहिती असेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, नाहीतर करू नका. ओके, तो विषय बाजूला ठेवा. विषय असा आहे की संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी आनंदाची बातमी, पैसे जमा झालेले आहेत. मी स्क्रीनशॉटसुद्धा शेअर केलेले आहेत. आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्स, कमेंट्स बॉक्समध्ये जर तुम्ही गेलात तर त्या ठिकाणी तुम्हाला भरपूर हजारो कमेंट्स दिसतील, पैसे जमा, पैसे जमा, पैसे जमा. फक्त एक लक्षात ठेवा, इथून पुढे थकीत पैसे कसे मिळणार यासाठी मी प्रयत्न करणार आहे. तुमचं सर्वांचं सहकार्य पाहिजे. पैसे जमा झाल्याची माहिती तुम्ही इतर निराधार बांधवांना द्या. ज्यांचे पैसे जमा झालेले नाहीत त्यांनी मेसेज करा, कमेंट्स टाका. 1-2 दिवस आपण वाट बघूया, नाहीतर संबंधित तहसीलदार कार्यालयाशी मी स्वतः संपर्क साधेल, त्या नेमकी अडचण काय आहे ही समजून घेणार आणि त्यावरती मार्ग काढून तुमचे पैसे कसे तुम्हाला वेळेत जमा होणार यासाठी प्रयत्न करणार. एक व्हॉट्सअप ग्रुप आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे, त्या व्हॉट्सअप ग्रुपला महिला वर्गांनी व्हॉट्सअप चॅनलला जॉईन व्हायचं आहे आणि पुरुष मंडळींनी व्हॉट्सअप ग्रुपला जॉईन व्हायचं आहे. थोडंसं सुरक्षित दृष्टीने हा पण नियम या ठिकाणी आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तयार केलेला आहे, त्यामुळे सर्वांनी जॉईन व्हायचं आहे, तुमचे प्रश्न त्या ठिकाणी विचारायचे आहे. जसं वेळ मिळेल तसं मी उत्तर देण्याचा प्रयत्न करणार आहे. कमेंट्सला मात्र मी पटापट उत्तर देतोय, व्हॉट्सअपचं थोडंसं अडचण येते किंवा लेट उत्तर मिळतात, पण कमेंट्सला उत्तर लवकर मिळतात. अशा पद्धतीने मित्रांनो अतिशय आनंदाची आणि खुशखबर ही बातमी महाराष्ट्रातील सर्व संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.